नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महापालिका निवडणुकापूर्वीच भाजपचा एकनाथ शिंदेंना मोठा धक्का. काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आपलं बातमीपत्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. भारतीय जनता पक्षाने एकनाथ शिंदे यांना हाताशी धरून शिवसेनेचे दोन तुकडे केले आणि एकनाथ शिंदेंना शिवसेना बहाल केली आणि महायुतीस म्हणून सरकार स्थापन झालं आणि एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनले. हे सर्व भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्रात घाणेरडं राजकारण करून आणलं आणि महाविकास आघाडीचं सरकार बनलं आणि उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनले. परंतु उद्धव ठाकरे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे काही भारतीय जनता पक्षाला पसंती पडलं नाही. त्यामुळे त्यांनी ही खेळी खेळली आणि एकनाथ शिंदेंना हाताशी धरून शिवसेनेचे दोन तुकडे केले आणि एकनाथ शिंदे यांना आपल्यासोबत घेतलं. पैशासाठी एकनाथ शिंदेंनी भाजपसोबत हात मिळवला आणि शिवसेनेचे तुकडे केले असे देखील राजकीय वर्तुळात त्यावेळी बोलले जाऊ लागले. पन्नास खोके एकदम ओके अशा देखील घोषणा त्यावेळीच्या राजकारणामध्ये दिल्या गेल्या. मात्र आता ज्या शिंदेंना हाताशी धरून महाराष्ट्राची सत्ता मिळवली त्याच एकनाथ शिंदेंना आता भाजपने रंग दाखवायला सुरुवात केली आहे आणि भाजपने त्यांना धक्क्यावर धक्के द्यायला देखील सुरुवात केली आहे. असाच एक धक्का भाजपने एकनाथ शिंदे यांना दिला आहे. ऐन महापालिका निवडणुकापूर्वी शिंदे यांना मोठा धक्का बसला आहे. मागाठाणे विधानसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का बसला आहे. आमदार प्रकाश सुर्वे यांचे निकटवर्तीय सुभाष येरुणकर यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. सुभाष येरुणकर हे वार्ड क्रमांक अकराचे शिवसेना शाखा प्रमुख आहेत. त्यांनी शेकडो लोकांसह भाजपमध्ये प्रवेश केला आहे. सुभाष येरुणकर गेल्या वीस वर्षापासून शिवसेनेत होते, पण त्यांनी शिवसेना सोडून भाजप नेते प्रवीण दरेकर यांच्या नेतृत्वाखाली भाजपमध्ये प्रवेश केला आहे. त्यामुळे हा एकनाथ शिंदे यांना मोठा धक्का मानला जात आहे. यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.